नमस्कार. आज ज्या व्यक्तिमत्वाला समाज म्हणून, राष्ट्र म्हणून, राजकारण म्हणून, समाजकारण म्हणून, शिक्षणकारण म्हणून सगळीकडं आदर्श आणि जगदवंद्य जे महात्म्य प्राप्त झालेलं आहे, त्याचं कारण त्या राजाला असं वाटायचं की समाज हा समतापूर्ण असावा आणि सर्वांना विकास करण्याची संधी मिळावी, म्हणून कागलच्या घाटगे घराण्यामध्ये जन्म झालेला हा मुलगा कोल्हापूरच्या गादीवर बसून छत्रपती राजर्षी शाहू महाराज म्हणून राज्यकारभार करताना इथं परिवर्तनाचा विचार आणि सर्वांच्या उत्कर्षाचा, उन्नतीचा आणि सर्वांना दिशादर्शक अशा पद्धतीची राजवट, राज्यकारभार ज्यांनी केली ते म्हणजे राजर्षी शाहू महाराज. त्या राजर्षी शाहू महाराजांनी काळाच्या पुढे जाऊन इथल्या परिवर्तनाचा आणि समाज सुधारणेचा जो वसा आणि वारसा तुम्हा आम्हाला दिलेला आहे, त्याचे बीज त्यांनी रोवलेले होते. आज आरक्षणातून जी प्रगती दिसती, त्या आरक्षणाचे जनक सुद्धा राजर्षी शाहू महाराज होते. आंबेडकर हे जे नेते मिळाले, हे नेते खऱ्या अर्थानं रंजल्या गांजल्या, वंचित, दीन, दलित, दुबळ्या या सगळ्या घटकांना न्याय देतील. म्हणूनच त्यांनी मानगाव परिषदेमध्ये असं सांगितलं होतं की तुम्हाला तुमचा नेता मिळाला आणि तो नेता जगभर जगमान्य, समाजमान्य, कायदामान्य असं नेतृत्व बाबासाहेबांच्या रूपानं आज आपण बघतो. म्हणजे दूरदृष्टी, कल्पकता, मानवता, समता, लोकशाही, न्याय या सगळ्या मूल्यावर आधारित ज्यांची राजवट होती ती म्हणजे राजर्षी शाहू महाराज या कोल्हापूर संस्थानामध्ये राज्य करणारे राजे होते. त्यांना मानाचा मुजरा आणि त्यांना विनम्र अभिवादन करताना एवढंच म्हणतो की लोकशाहीमध्ये सुद्धा आदर्श राजेशाही कशी असावी हा दाखला ज्यांनी घालून दिला ते म्हणजे राजर्षी शाहू महाराज होय. त्यांना परत एकदा विनम्र अभिवादन.